दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! निफाडमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त श्री श्रद्धा ऑटो वर्कची विशेष धमाका ऑफर. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने निफाडमध्ये संभाजीनगर रोडवर स्थित प्रसिद्ध श्रद्धा ऑटो वर्क्स आपल्या ग्राहकांसाठी खास धमाका ऑफर घेऊन आली आहे. 3 ऑक्टोबर 2024 ते 12 ऑक्टोबर या काळात ही विशेष ऑफर उपलब्ध असून यामध्ये विविध ब्रँडच्या टू व्हीलर गाड्यांच्या कामावर आकर्षक सवलती मिळणार आहेत. श्रद्धा ऑटो वर्क्स हे हिरो, बजाज, बुलेट, होंडा, TVS अशा नामांकित कंपन्यांच्या टू व्हीलर गाड्यांचे काम उत्कृष्ट आणि योग्य दरात करत असून यंदा नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने ग्राहकांसाठी एक खास ऑफर दिली आहे. यामध्ये इनोवोस कंपनीचे Japan full synthetic oil Japan technology खरेदीवर बासमती राईसही फ्री देण्यात येणार आहे. त्याचबरोबर गाडीच्या फुल सर्व्हिसिंगचा लाभही ग्राहकांना मिळणार आहे. ही ऑफर पूर्ण नवरात्र उत्सव काळात म्हणजेच 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या व्यतिरिक्त दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर 50 लकी ड्रॉ काढण्यात येणार आहेत, ज्यात भाग घेणाऱ्या ग्राहकांना आकर्षक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. यासाठी श्री श्रद्धा ऑटो वर्क्सचे मालक श्री सुनील शेठ बोराडे आणि प्रेम सुनील बोराडे यांनी सर्व ग्राहकांना या सुवर्ण संधीचा लाभ घेण्याचे आवाहन केले.
सर्व प्रकारच्या BS4, BS6 two व्हीलरची खात्रीशीर कामे.
सर्व कंपन्यांच्या BS4, BS6 two wheeler spare part wholesale आणि रिटेल दरात उपलब्ध.
उत्कृष्ट व अनुभवी मेकॅनिकल टीम आपली सेवा करण्यासाठी सज्ज.
त्यांचं 15 वर्षापासून गॅरेज आहे. आम्ही ते 10 वर्षापासून त्यांच्याकडे कामगतीची.
काम चांगलं, सर्व चांगलं.
काम चांगले, सर्विस चांगली आहे.
तुम्ही यांच्या गॅरेजला किती वर्षापासून येता?
आम्ही 7, 8, 10 वर्षापासून.
तुम्हाला यांच्या गॅरेजबद्दल सर्व्हिस कसं काय वाटलं?
सर्विस एकदम मस्त आहे.
उत्तम, अगदी उत्तम.
आज यांनी दसऱ्यानिमित्त स्कीम लावले, नवरात्रीनिमित्त स्कीम लावले, त्यामुळे तुम्ही आले.
हा, त्यामुळे.
त्यामुळे आलो आम्ही.
ग्राहकांनी या उत्सवातील विशेष ऑफरचा लाभ घेण्यासाठी श्रद्धा ऑटोवर्क्सला अवश्य भेट द्यावी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा सुनील बोराडे, 9890486371, प्रेम सुनील बोराडे, 8010899090. संपर्क पत्ता: श्रद्धा ऑटोवर्क्स, संभाजीनगर रोड, निफाड. या नवरात्र उत्सवात आपल्या गाडीच्या देखभालीसाठी आणि लकी ड्रॉच्या आकर्षक संधी तसेच सर्व गाड्यांचे युनियर स्पेअर पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण श्रद्धा ऑटोवर्क्स, निफाड. चला तर मग आजच श्री श्रद्धा ऑटोवर्क्सला नक्की भेट द्या. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.